शिवाजी महाराजांनी हे जे किनारी किल्ले बांधले तसे असंख्य किल्ले पोर्तुगीजांनी गोव्यामध्ये आणि मुंबईच्या आसपास बांधलेले होते. पण तिथे जे मला दिसत नाही ते इथे शिवनिर्मित किल्ल्यांवर किंवा दुर्ग साखळी, दुर्गपुंज आणि एकूटवाण्या किल्ल्यांवर दिसतं, ते म्हणजे भरपूर पाण्याची व्यवस्था. तुम्ही जर केळवे, माहीम, तो ज्याला अलिबाग किल्ला किंवा त्याला दंडा किल्ला किंवा जंजिरा असं म्हणतात, ते खाडीच्या मध्यावरच आहे तो किल्ला. तिथे त्या किल्ल्याला दार नाही आहे, त्या भरतीच्या पातळीच्या वेळेला जातात त्या खिडकीतनं जात जायचं असं तो आहे. जाऊन आलोय मी या सगळ्या किल्ल्यांवर. तर पाण्याची सोयच नाही हो तिथे. आता वसईसारखा प्रचंड मोठा किल्ला, त्याच्यावर दोनच विहिरी आहेत आणि आमच्या रायगडावर अकरा तलाव आणि असंख्य टाकी आहेत.
हो.
तर पाण्याच्या बाबतीत हे पोर्तुगीज काय करत होते किंवा इतकं कमी पाण्यात ते कसं भागवत होते? वेढा पडल्यानंतर काय करणार?